मनोरुग्णालयातील सफाई कामगार किमान वेतनासाठी करणार 13 ऑगस्टपासून बेमुदत साखळी उपोषण. ठाणे प्रादेशिक मनोरुग्णालयातील सफाई कामगार एप्रिल 2008पासून कार्यरत आहेत. सध्याचा मे लोकराज्य स्वयंरोजगार सेवा सहकारी संस्था या ठेकेदाराने जानेवारी 2019पासून कामगारांना विशेष भत्त्याची रक्कम अदा केलेली नाही. किमान वेतन अधिनियमनुसार मूळ वेतन व विशेष भत्त्याची रक्कम मिळून किमान वेतन ठरते. दरमहा महिन्यांनी विशेष भत्त्याची रक्कम वाढत असतानाही कामगारांच्या वेतनातून ठेकेदार बेकायदेशीररित्या कपात करत आहे. रुग्णालय प्रशासन ठेकेदाराला पाठीशी घालत असल्याने कामगारांचे लाखो रुपये त्यांची हडप केले असल्याचे श्रमिक जनता संघ युनियनने दाखल केलेल्या दाव्यात ठाणे औद्योगिक न्यायालयाने किमान वेतन अधिनियमनुसार वेतन अदा करण्याचे आदेश 11 जून 2024 रोजी पारित केले आहे. परंतु रुग्णालय प्रशासन आणि ठेकेदार विजय कांबळे यांनी कोर्टाचे आदेश देखील गुंडाळून ठेवले आहेत. सतत मागणी करून देखील रुग्णालय प्रशासन ढिम्मच असल्याने सफाई कामगारांनी 13 ऑगस्टपासून ठाणे मनोरुग्णालय समोर साखळी उपोषण करण्याचा निर्णय घेतला आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मतदारसंघात सफाई कामगारांवरील अन्याय दूर करण्यासाठी त्यांनी प्रशासनातील भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कारवाई करत कामगारांना हक्काची किमान वेतनाची फरकाची थकीत रक्कम मिळवून देण्यासाठी तातडीने कारवाई करण्याची मागणी ही एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. एका वर्षाच्या मुदतीसाठी करारनामा असताना किमान वेतन अधिनियम 1948चे उल्लंघन करून कामगारांची पिळवणूक करणाऱ्या ठेकेदाराला सतत 5 वर्ष मुदतवाढ कोणाचे आशीर्वादाने मिळत आहे, याची सखोल चौकशी करावी, अशी मागणी युनियनचे सरचिटणीस जगदीश खैरालिया यांनी केली आहे. कंत्राटी कामगार कायद्याच्या तरतुदीनुसार कंत्राटदार कामगारांच्या वेतनातून बेकायदेशीररित्या कपात करत असेल तर मूळ मालक रुग्णालय प्रशासनाने सदर सफाई कामगारांना नियमानुसार वेतन अदा करणे कायद्याने बंधनकारक आहे. परंतु रुग्णालय प्रशासनाने ठेकेदाराला पाठीशी घालत कामगारांवर उघडपणे अन्याय केला आहे. कामगार उपायुक्त ठाणे यांनी इन्स्पेक्शन करून ठेकेदार विरोधात 4 फौजदारी खटले दाखल केले आहेत. रुग्णालय प्रशासन विरोधात फौजदारी कारवाई करण्याची मागणी युनियनतर्फे करण्यात आली आहे. तसा प्रस्ताव शासनाकडे पाठवण्यात आला असल्याचे सहाय्यक कामगार आयुक्त चेतन जगताप यांनी युनियन पदाधिकारी यांना सांगितले आहे. कामगारांच्या PF आणि ESICची रक्कम देखील नियमितपणे भरली जात नाही. कामगारांना पगाराची पावतीही दिली जात नाही. सुरक्षा साहित्यही वेळेवर दिलं जात नसल्याने 5 वर्षाच्या थकीत किमान वेतन फरकाची रक्कम मिळेपर्यंत आता लढा सुरू राहणार असल्याचे युनियनतर्फे सांगण्यात आले.
ठाण्याच्या मनोरुग्णालयामध्ये मनोरुग्णांचा उपचार होतो आणि त्यांच्या स्वच्छतेसाठी, या हॉस्पिटलच्या स्वच्छतेसाठी 90 सफाई कामगार कंत्राटी कामगारांना नेमलेलं आहे कंत्राटदारामार्फत. यापूर्वी 180 कायम कर्मचारी सफाई कर्मचारी होते. तर या 90 कर्मचाऱ्यांना किमान वेतनाप्रमाणे पगार दिला जात नाही, वेळेवर पगार दिला जात नाही. आता जो पगार आहे तो 5300 रुपये बेसिक आहे आणि आता जुलै महिन्यापासूनचा जो DA आहे तो 8009 आहे. आता एवढा पगार असताना सुद्धा यांना फक्त 5850 रुपये दिला, 8550 रुपये दिले जातात. तर ही जी तफावत आहे ही गेले 5 वर्षाची आहे. 5 वर्षे थकीत आहे हे वेतन आणि कामगारांना कोणत्याही सोयीसुविधा दिल्या जात नाही. आता स्वच्छतेच्या बाबतीत सफाई कामगारांसाठी केंद्र सरकारने स्वच्छतेसाठी, आरोग्यासाठी त्यांना किट्स दिलेत, पण इथे काही सुरक्षेची साधनं नाही. गणवेश सुद्धा आम्ही लढून लढून 5 वर्षात एकदा दिलाय. त्यामुळे ह्या कामगारांकडे पूर्ण दुर्लक्ष आहे. किमान वेतन वेळेवर दिला जात नाही. किमान वेतन हे कायद्याने मॅन्डेटरी आहे, बंधनकारक आहे आणि जर ठेकेदारांनी दिलं नसेल तर मूल मालक जो आहे महाराष्ट्र शासन किंवा रुग्णालय प्रशासन त्यांनी द्यायला पाहिजे, अशी कायद्यात कॉन्ट्रॅक्ट लेबर ऍक्टमध्ये तरतूद आहे, त्याचाही अंमल हे करत नाही. आता गेल्या जूनमध्ये 11 जूनला इंडस्ट्रियल कोर्ट ठाणे यांनी ऑर्डर केलेली आहे की किमान वेतन प्रमाणे यांना पगार द्या. त्याची अंमलबजावणी अजूनपर्यंत ह्या प्रशासनाने केलेली नाही, ठेकेदाराने केलेली नाही. तसाच राजवीर चव्हाण यांना कामावरून कमी केले तेव्हा आम्ही कोर्टात गेलो आणि कोर्टातून सुद्धा आदेश मिळाले की त्याला ताबडतोब कामावर घ्या. 4 महिने झाले त्याचाही पालन हे करत नाही. आता आम्ही कंटेम्प्ट ऑफ कोर्टमध्ये गेलेलो आहे, त्यामुळे ह्यांना कामावर तर घ्यावंच लागेल. पण हे इतका अन्याय करतायत सफाई कामगार म्हणून. आणि खास करून मला सांगायचं आहे की सफाई कामगार हे सर्व दलित, शोषित, पीडित, मागासवर्गीय समाजाचे आहेत आणि यांच्यावर जो अन्याय होतोय हा फक्त आर्थिक अन्याय नाही तर हा सामाजिक अन्याय सुद्धा आहे. याचा भान आमच्या राज्यकर्त्यांनी आणि महाराष्ट्र शासनाने करायला पाहिजे. मग इथं ठाणेकर नागरिकांना म्हणेल की तुमच्या कराचे पैसे जे सरकारकडे जातात त्याच्यातून हे सगळं होत असतं. कायम कर्मचाऱ्यांसाठी 7वा वेतन आयोग, 6वा वेतन आयोग हे होत आहे, परंतु 2011 नंतर किमान वेतनाच्या बेसिकमध्ये सरकारने एकही पैसा वाढवलेला नाही. 5300 हे मूळ वेतन हे म्हणजे अमानवीय आहे. त्याच्यामध्ये दर 5 वर्षांनी सरकारने वाढ करायला पाहिजे होती त्याचा विश्लेषण करून, परंतु तेही केलेलं नाही आहे. परंतु जे आहे ते सुद्धा दिलं जात नाही आहे. म्हणून आम्ही या ठिकाणी साखळी उपोषण सुरू केलेलं आहे. आमचे 4 कर्मचारी आज साखळी उपोषणावर बसलेले आहेत. 24 तास ते बसतील, त्यानंतर पुढच्या 24 तास दुसरे कर्मचारी बसतील, असं सातत्याने आम्ही चालवणार आहोत. आणि मेंटल हॉस्पिटलचा कुठल्याही साफसफाईच्या कामावर किंवा रुग्णांच्या आरोग्याला धोका होईल यासाठी आम्ही काम चालू ठेवलेलं आहे. काळ्या फिती लावून लोक काम करतायत. आमच्या मागण्या शासनाने मान्य करावा एवढंच आमच्या या ठिकाणी मागणी.
मला आज 15 वर्ष झाले. 2008मध्ये मी ते कामाला आलेली आहे. तेव्हापासून 3000 रुपये पगार होता. तेव्हापासून आता त्यांनी 8850 रुपये पगार देतात. वाढेल वाढेल, मागची भरती येते होऊन जाते, पुढची भरती येते होऊन जाते. आमच्या लोकांवर खूप अन्याय करतात हे लोक. पगार तर वेळेवर देतच नाही, पण पगार न देता यांच्या आम्हाला खूप सारं ऐकून पण घ्यायला लागतंय, ऐकून घ्यायला लागतंय. हे बोलणार, ते बोलणार, ते बोलणार. पगार मागायला गेला की पुढच्या महिन्यात देतो, 10 दिवस थांबा, 8 दिवस थांबा, असं करून पगार भेटत नाही. हां, आणि पगार पण देऊन देऊन किती देणार? 8850. तर तो एक महिना पुरेल का आम्हाला? हा? आणि वरून आमचं जे ESIचे ते पण पैसे आमचे 8850मधून त्याच्यातून आमचे ESIचे पैसे कापले जातात, PFचे पैसे कापले जातात, त्याचा पण आम्हाला हिसाब नाही. किंवा जर एखादा आजारी व्यक्ती पडला, त्याचं बिल तर देतच नाही, पण काही सुविधाही सुद्धा मिळत नाही. कारण की त्यांना हॉस्पिटलमध्ये गेले तर डायरेक्ट सांगतात की तुमचं इथे काही होऊ शकत नाही, तुम्ही तुमच्या मॅडमला फोन करा, मॅडमला फोन करा, सरांना फोन करा. हा आता भरतो, नंतर भरतो असं करतात, पण कोणी बिल भरत नाही. शेवटी आम्हाला दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये जायला लागतं. काही सुविधा नाही आम्हाला इथं.
कोर्टाने आमचं किमान वेतन वाढून द्यायची ऑर्डर दिली आहे, तर 2 महिने झाले वेतन वाढून झाली, ऑर्डर देऊन झाली, पण तरीसुद्धा प्रशासन त्याच्यावरती काहीच ऑप्शन घेत नाही, काय त्याच्यावर ऑब्जेक्शन घेत नाही. आम्हाला जो आहे मूळ पगार तोच देतात. 8500मध्ये आता घरं चालतात का कोणाची? तरीसुद्धा आम्हाला तोच पेमेंट आहे. आम्ही किती वेळा झाले, आमच्या सरांनी पण किती वेळा आमच्यासाठी खूप खूप कोशिश केल्या, पण प्रशासन लक्षच देत नाही आमच्याकडं. सर, आमचं ह्याच्यात घर चालतच नाही. आम्ही किती खूप पीडित बायांचं आहे, किती वेळा किती वेळा सांगून सांगून आम्ही वैतागलो आता, पण तरी सुद्धा ती लोक आमच्याकडे लक्ष देत नाही. आता जागोजागी महागाई वाढत चालली, हर एक गोष्टीवर महागाई वाढली, हा विचार करतच नाही इथं. आणि काही उलट बोलायला आम्ही गेलो पेमेंटसाठी, जेव्हा आम्ही पेमेंट मागायला जातो तेव्हा ती लोक बोलतात हा ठीक आहे बघतो करतो, असं करून आम्हाला मागं पाठवण्यात येतो. आता जी थकबाकी आहे ती त्या लोकांनी हिशोब करून आमची जी आहे ती देऊन टाकावी आणि सरकारने आमचं सगळीकडे बघावं की आम्हाला किती त्रास होतो. आमच्या पेमेंटने 8500मध्ये हा पगार नाही की आम्ही पुढच्या महिन्यात चालू शकतो, जसा पगार येतो तसा संपतो. मग त्यांनी आमचा विचार करून आमचा पगार वाढवून द्यावा आणि जो आमचा हिशोब बाकी आहे तो त्यांनी द्यावा.